नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली 2337 क्विंटल, जास्तीत दर 4600 रुपये, किमान दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 5668 क्विंटल, किमान दर 4216 रुपये, कमाल दर 4716 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती जालना अवकाली 1185 क्विंटल, किमान दर 3550 रुपये, कमाल दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली आहे 63 क्विंटल, किमान दर 4205 रुपये, कमाल दर 4000.